काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पी व्ही सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पी व्ही सी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सौरगौड यांनी माजी आमदार उपरकर हे आपल्याला वारंवार त्रास देतात, माहितीच्या अधिकारात वगैरे वारंवार त्रास देतात. आणि दुसरा पार्ट म्हणजे या शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो पडला तो नाहक माझं नाव त्याच्यामध्ये गोवतात, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आपल्या वरिष्ठांकडे मागणी शासनाकडे सौरगौड साहेबांनी केली, असं आजच मी प्रसार माध्यमातून वाचण्यात मला आलं. प्रथमतः हा जो शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो बसवण्यात राजकोट येथे येणार होता, हे सर्व अधिकाऱ्यांना, सर्व संबंधित नेत्यांना माहिती होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जिथे बसवायचा आहे त्यामुळे आजूबाजूला सौंदर्यीकरण, मजबूतीकरण, हेलिपॅड अशा प्रकारची वेगवेगळी कामं करण्यात येणार होती, हे अगोदरच कार्यकारी अभियंता सरगौड व अधिकाऱ्यांना माहिती होती. मला एक विचारायचं आहे की ज्या पद्धतीने महनीय व्यक्ती येणार आहेत कार्यक्रमाला आणि तिथे हेलिपॅड करायचे आहे. त्यामुळे सरगोडा साहेबांनी त्यासाठी निविदा मागवल्या. त्या लेवलचा ठेकेदार ज्याची क्षमता आहे अशा लोकांची निविदा मागवली गेली
ॲडव्हान्स काम करून नंतर निविदा मागवायची.
मागवली गेली. कारण एवढंच होतं की तिथे पंतप्रधान आणि वेगवेगळ्या प्रमुख हस्ती येणार होत्या. मला एक तुम्हाला विचारायचं आहे सरगोडा साहेब, आपल्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून, की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, थोर महापुरुषाचा पुतळा जेव्हा आपण तिथे बसवणार हे आपल्याला माहीत होतं, तर आपण त्या कामांचे वेगवेगळे तुकडे करून सोसायटींना का देण्यात आलं आणि एवढी घाई का करण्यात आली?
घाई का करणार?
त्यासाठी हेलिपॅड सारखा ठेकेदार का नेमला गेला नाही?
आठ महिने आठ आठ महिने आधी माहिती होतं. डिक्लेअर झालेलं आहे.
त्यामागचा नेमका उद्देश काय? आणि हे सांगतात की नौदलाने तो शिवाजी छत्रपतीचा पुतळा बांधला. मला आपल्याला सांगायचं आहे, ही सगळी माझ्याकडे सौरगौडांच्या एफ बी वरची पेज पेजवरची माझ्याकडे कात्रणं आहेत. याच्यामध्ये सर्व कात्रणांमध्ये सौरगड ह्या सर्व कामांचा श्रेय, सर्व कामांचे श्रेय माझ्यामुळे झालं, मी करतो, हे करतो, अशा पद्धतीतलं हे केलं.
जमीन हस्तांतर
जमीन हस्तांतर करून घेतली,
कोणाच्या नावावर जमीन बांधकाम विभागाच्या.
बांधकाम विभागाने जमीन हस्तांतर करून घेतली. काही तर पेपरमध्ये काही असं आहे की त्यांनी स्पष्ट सांगितलं की आपण हे करतोय म्हणून, आणि लवकरात लवकर पुतळा हा छत्रपतींचा सार्वजनिक विभागाची माहिती, छत्रपती पुतळ्याची प्रत्यक्ष उभारणी करून सुरू, चरणांची निर्मिती पूर्ण, सार्वजनिक बांधकाम विभागाची माहिती, असं प्रत्यक्षात ते सांगतात. पण वास्तव्य असं आहे, ज्या सोसायटीच्या नावावर काम दिलं गेलं त्या सोसायटीच्या एकही लेबराने ते काम केलेलं नाही आहे. त्या सोसायटीचं नाव वेगळं, सोसायटीच्या नावावर बेबनाव ठेकेदाराने ही कामं सर्व केलेली आहेत.
सौरगौडा साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घ्यावी आणि सांगावं की जे काम सौंदर्यीकरणाचं काम ज्या ठेकेदारांनी केलं त्याच ठेकेदारांनी पुतळ्याचं काम केलं नाही असं छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सौरगौडाने या जनतेला सांगावं. तिथे फुटेज सीसीटीव्ही मिळत नसेल तर सॅटेलाइटवरचे हे घ्यावं की ज्या प्रत्येक कामामध्ये हस्तक्षेप हा सौरगौडा साहेबांचा होता. बेबनावी ठेकेदारी या जिल्ह्यामध्ये जर जास्तीत जास्त स्वरूप जर त्यांनी मोठ्या प्रमाणात घेतलं असेल तर या सौरगौडा साहेबांच्या कार्यकाळात घेतलेलं आहे. आणि एक म्हण आहे, संगत बाधे आणि संगतीचे फळ बाधे, तशीच अवस्था नौदलाची झालेली आहे. या कार्यकर्ते अभियंताबरोबर नौदलाची संगत नौदलाला बाधलेली आहे. हम करे सो कायदा अशा पद्धतीची जी वागणूक सौरगौडाची आहे त्यातूनच हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलेला आहे
एवढं कलंक लागला.
आणि कलंक या कार्यकारी अभियंत्या नावाने लागलेला आहे. मोदी येणार, मुख्यमंत्री येणार, फडणवीस येणार म्हणून तुम्ही ठेकेदार चांगला म्हणून हेलिपॅड तयार करता आणि छत्रपतींसाठी तुम्हाला सोसायटीला कामं देता. कुठल्या अधिकारात तुम्ही सोसायटीला कामं दिले? कुठला सोसायटीचा लेबर त्या कामामध्ये होता या शहरगोड्याने आम्हाला सांगावं. हाच मुळात भ्रष्टाचाराचा उगम आहे आणि याची चौकशी महाराष्ट्र शासनाने करायला पाहिजे. आणि हा सरगोडा कार्यकारी अभियंता
कलंक पूर्ण सक्ती करायचं.
उपरकरांना गुन्हा दाखल करण्याची धमकी देतो. मला सांगा ना, माहितीच्या अधिकारामध्ये त्यांनी मागणी केली असेल आणि ती चुकीची असेल तर तुम्ही कायद्याने लेखी जरी त्यांना कळवा ना. तुम्हाला आजच कळलं की काय उपरकरांनी ऐंशी माहितीचे अधिकार दिले होते म्हणून तुम्ही त्यावेळी काय गुन्हा दाखलच्या मागणी केली नाही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर पंतप्रधानांनी माफी मागली, इतर सर्व लोकांनी माफी मागली, पण या गोडाने अजूनपर्यंत माफी मागलेली नाही. जिल्ह्यातलं राजकारण काही असो, उपरकर इतर कुठल्याही पक्षातले असो, परंतु शिवप्रेमी म्हणून छत्रपती पुतळ्याच्या बाबतीतली भूमिका घेतलेली उपरकरांनी भूमिका आम्ही या गोष्टीचं समर्थन करतो. एक शिवप्रेमी म्हणून समर्थन करतो आणि अशा प्रकारची धमकी सौरगौडाने आपल्या अधिकारात देऊ नये.
आणि आमची एक मागणी आहे की जी काही समिती स्थापन केलेली आहे, जो कोण अविराज आपटे आहे, कार्यकारी अभियंता अविराज आपटे आणि चेतन पाटील यांचा मोबाईल सीडीआर चेक करा. त्या कालावधीमध्ये यांचं असलेलं संभाषण चेक करा. काही नेत्यांच्या जीवावर वरिष्ठ अधिकाऱ्यांना खिशात घालणारा अधिकारी हा सौरभ गौडा अधिकारी आहे. ठामपणे आरोप करतो करतो आहोत की या सर्व प्रकरणामध्ये भ्रष्टाचाराचा मोठा वाटा जर कोणाचा असेल तो सौरभ गौडा साहेबांचा आहे. कारण या डिपार्टमेंटमध्ये शेकडो कोटींची कामं कामं अशाच चुकीच्या पद्धतीने काम अगोदर आणि ठेका नंतर ठेकेदाराला पाहिजे तसा, ही पद्धत या कार्यकारी अभियंत्यांनी या डिपार्टमेंटने अवलंबून अवलंबलेली आहे. सौरभ गौडा साहेबांचा पूर्ण चौकशी शासनाने करायला हवी. चौकशी दरम्यान त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवायला पाहिजे, जेणेकरून कुठलेही पुरावे त्या कामामधले तो नष्ट करू शकत नाही.